प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. भाकर उजव्या हातानं खाल्ली काय आणि डाव्या हातानं खाल्ली काय, शेवटी ती पोटातच जाणार आहे. त्यामुळे आरक्षणाबद्दल राहुल गांधी असं नाही तसं म्हणाले, असं कितीही राहुल गांधींच्या त्या आरक्षण विरोधी वक्तव्याला झाकण्याचा प्रयत्न केला, खोटं पटवून सांगण्याचा कितीही प्रयत्न केला तरी आरक्षणाबद्दल राहुल गांधी यांनी अमेरिकेत जे बिनबुडाचे वक्तव्य केलं आहे त्यातून त्यांची आरक्षण विरोधी मानसिकता अधोरेखित होत आहे. आरक्षणाच्या विरोधात त्यांच्या पोटात असणारी सगळी गरळ ते ओकले, हे एक प्रकारे बरं झालं. त्या निमित्ताने आरक्षण विरोधी भारतीय जनता पक्षाच्या सोबत काँग्रेससुद्धा आहे हे पुन्हा एकदा पुराव्यासहित सिद्ध झालं. काँग्रेस ही भारतीय जनता पक्षाची बी टीम नसून काँग्रेस हीच भारतीय जनता पक्षाचे प्रतिरूप आहे असं आता वाटू लागलंय. अमेरिका दौऱ्यावर असताना राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधी केलेल्या वक्तव्यामुळं चांगलंच वादाच्या भोवरात सापडले असून त्यांच्यावर सर्व थरातून टीका होत आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला मतदान करा, ते संविधान वाचवतील असा नारा काँग्रेसी गुलाम असणाऱ्या काही स्वयंघोषित विषारी जनतांनी दिला होता. त्या सर्व विषारी जनतांना, घरभेद्यांना याबाबत जाब विचारण्यासाठी वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी विद्यार्थी आंदोलनतर्फे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये जबाब दो आंदोलन करण्यात आलं. देशाची प्रगती झाली, सगळ्या समस्या संपल्या आणि सर्वांना समान संधी मिळाल्यानंतर आरक्षण रद्द करण्याबाबत आढावा घेतला जाईल असं वक्तव्य करणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांचा करावा तितका निषेध थोडा आहे. संविधान बदलणार नाही असा प्रचार करणारे स्वतः आज तो बदलण्याची भाषा करत असल्यानं काँग्रेसचा खरा चेहरा देशासमोर आला असंही आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला मतदान करा, ते संविधानाचे रक्षण करतील असं आवाहन आमच्यातल्या काही घरभेदी दलालांनी केलं होतं. त्यांच्या आवाहनाला बळी पडून अनेकांनी काँग्रेसचा हात धरला होता. परंतु राहुल गांधी यांच्या वक्तव्यामुळे सर्वांची दिशाभूल झाली असून हे स्वयंघोषित काँग्रेसी गुलाम अर्थात हे घरभेदी दलाल या सर्वांना कशी उत्तरं देणार? आरक्षणाला धक्का लागणार नाही हे जनतेला ते कसे पटवून देणार? याबाबत त्यांनी जबाब दिलाच पाहिजे असं म्हणत जबाब द्या जबाब द्या अशा घोषणा देऊन आंदोलनकर्त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र दणाणून सोडला होता. वास्तविक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्याच काँग्रेस पक्ष आणि आंबेडकरी समाजाच्या काही नेत्यांनी वंचित बहुजन आघाडी संदर्भात खोटा प्रचार केला होता. त्याचा फेक नरेटिव्ह झाला व वंचित बहुजन आघाडीला मोठा फटका बस बसला. निवडणुका संपल्यानंतर आता राहुल गांधी यांच्या वक्तव्यामुळं एस सी, एस टी आणि ओबीसींचे आरक्षण खऱ्या अर्थानं धोक्यात आलं आहे असं म्हणण्यास निश्चितच वाव आहे. राहुल गांधी यांनी खरं बोलून त्यांच्या मनातले विचार व्यक्त केले आणि त्यामुळे काँग्रेसचे दलाल सुद्धा उघडे पडले असा आरोप आंदोलनकर्त्यांनी ह्यावेळी बोलताना केला.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.